नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सगळ्यांना जो प्रश्न पडलेला आहे की आपला युनिफॉर्म चेंज होणार की नाही होणार, काय होणार आणि कसं होणार, काय त्याचं अपडेट द्या लवकर साहेब आम्हाला, हे असं झालं आहे ते तसं झालं आहे, इकडून मेसेज तिकडून मेसेज, व्हॉट्सअप मेसेज भरपूर असतात, आहे की नाही? काय करणार मित्रांनो, असो ठीक आहे, जिव्हाळीचा प्रश्न आहे आपल्या सर्वांच्या, परंतु कोणत्याही भूलथापाला बळी न पडता आपल्याला जी योग्य माहिती असेल त्या माहितीचं पहिलं तुम्ही शहानिशा करा की ही योग्य ती माहिती आहे का, आणि नंतरच मग ते फॉरवर्ड करत राहा. अन्यथा आपण काय करतो, कोणीही माहिती पाठवलेली असते ती माहिती काय पाहत नाही आणि दुसऱ्याला पाठवून देतो आणि तिसऱ्यालाच विचारतो, अरे असं असं पाठवलं ते खरं आहे का? अरे ज्यांनी पाठवले त्यांना विचारा ना की तू बाबा पाठवलेस ही माहिती, कोणी विचारतं का? नाही विचारत. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्ही नवीन आता पाहत असाल, नवीन चॅनलवरती जोडला असाल तर आपला चॅनल हा सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आपले जे नवीन व्हिडिओ येतील ते यूट्यूब तुम्हाला डायरेक्टली नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. म्हणूनच मित्रांनो, आपला चॅनल हा एक वेळ सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर करा, ही आपला नम्र विनंती. मित्रांनो, चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला जो हा विषय आहे तो पत्रव्यवहार केला आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी हा पत्रव्यवहार केला आहे. सुरक्षा रक्षकांना गणवेश म्हणजे जे युनिफॉर्म आहे त्याचा रंग बदली करून मिळण्याबाबत हे मुख्यमंत्री साहेबांना लिहिले आहे, उपमुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे, कामगार मंत्री महोदयांना लिहिलेलं आहे, प्रधान सचिव मॅडमना लिहिलेलं आहे, लेबर कमिशनरांना लिहिलेलं आहे आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष, म्हणजे खालपासून वरपर्यंत आणि वरपासून खालपर्यंत सर्वांना <clears throat> ते पत्र लिहिले. आता या पत्रामध्ये मित्रांनो काय वेगळं असं काय आहे काय? तुम्ही म्हणणार की प्रत्येकाने पत्र पाठवलेलेच आहेत ना, मग या पत्रामध्ये वेगळं असं काय आहे का? हो, ह्या पत्रामध्ये वेगळं असं नक्कीच आहे. कारण लक्ष्मणराव भोसले साहेबांनी यावेळेस ना एकदम कडक भाषेमध्ये हे पत्र लिहिलं आहे. कारण ज्या अर्थी गृह डिपार्टमेंट यांनी आपला जो युनिफॉर्मचा कलर आपण ज्यावेळेस बैठक झाली होती 23 जुलै रोजी आणि त्यानंतर जो कलर आपण सिलेक्ट केला होता तो गृह खात्यानं लगेच ताबडतोब त्याचा नामंजुरी करून पाठवून दिला.
आणि मग तिथून पुढे किस्सा सुरू झाला. काय किस्सा सुरू झाला की बाबा रे, गृह डिपार्टमेंटमध्ये जे सुरक्षा बल म्हणून आहे त्यांचा युनिफॉर्म मिळता जुळता आहे, सैन्यांशी मिळता जुळता आहे. अनेक असे कितीतरी आस्थापनामध्ये प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक एजन्सीज त्यांचेसुद्धा युनिफॉर्म हे सैन्याशी मिळते जुळते आहेत आणि ते पुराव्यासहित साहेबांनी त्या पत्रामध्ये फोटोसहित नावासहित सर्व काय ठेवलेलं आहे. मग जर या एजन्सी सूट घेतात कुणाकडून, शासनाकडून, सुरक्षा रक्षक मंडळाकडून शासनातर्फे जाते की त्यांना सूट मिळते, म्हणजे आम्हाला एजन्सीज हे चालवण्यासाठी सूट मिळते, त्यावेळेस त्यांना युनिफॉर्म हा कसा काय बरं दिला, तो युनिफॉर्मचं परमिशन कसं काय त्यांना मिळालं? बरं, त्यांना परमिशन दिलं असेल तर गृह डिपार्टमेंटने त्याला परमिशन कसं दिलं? मग गृह डिपार्टमेंटचं अशा ज्या काही आस्थापना असे काही एजन्सीज आहेत त्यांच्याकडे लक्ष नाही का? यांच्याकडे लक्ष नाही आहे, ठीक आहे मित्रांनो. आणखीन एक त्याच्यामध्ये नमूद गोष्ट केली, जर काही आस्थापनामध्ये आपले स्वतःचे म्हणजे स्वतंत्र असे सुरक्षा रक्षक म्हणजे कंपनीचे स्वतःचे असे सुरक्षा रक्षक म्हणून त्या ठिकाणी तैनात केलेत, त्यांचा युनिफॉर्म काय आहे? खाकी, खाकी युनिफॉर्म आहे त्यांना. मुंबई महानगरपालिकेमध्ये, ठाणे महानगरपालिकेमध्ये खाकी, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये खाकी, तुमच्या आणखीन गोदरेजमध्ये असू देत किंवा आणखीन काय आस्थापनामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खाकी युनिफॉर्मच पाहायला मिळेल आणि आहे सुद्धा. मग गृह डिपार्टमेंटचं बरं इकडे लक्ष गेलं नाही आहे, त्यांना जे काही पत्र काढलं होतं ते लागू होत नाही आहे का? या सर्व आस्थापनामध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक त्यांना लागू होत नाही आहे का? सुरक्षा रक्षक मंडळाचा जो कायदा बनला 1981 साली, ते तुमच्या लेबर डिपार्टमेंट अंडरमध्ये येतं सर्व काही, कामगार मंत्र्यांच्या आधिपत्याखाली हे सर्व काही चालतं. आणि आमचा जो सुरक्षा रक्षक आहे त्या सुरक्षा रक्षकावरती जर युनिफॉर्ममध्ये काय चुकीचं केलं तर त्याच्यावरती कारवाई होऊ शकते असा कायद्यामध्येच आहे मित्रांनो. मग तो गैरवापर करेलच कसा हा प्रश्न निर्माण होतोय. म्हणजे दुसरं तुम्हाला म्हणजे गृह डिपार्टमेंटला किंवा आणखीन कोणत्या आस्थापनेला जरूरत नाही आहे, सुरक्षा रक्षक मंडळच त्याच्यावरती कारवाई करू शकतं जर त्याने युनिफॉर्मचा गैरवापर केला तर, असं कायद्यामध्येच आहे. मग सुरक्षा रक्षक असं चुकीचं कसं काय बरं करू शकतो? करूच शकत नाही आहे, कारण त्याच्यावरती कारवाई होणार, बरोबर आहे की नाही? मग इतकं सर्व काय असताना, या बाबी सर्व <clears throat> असताना गृह डिपार्टमेंटने लगोलगीच कसं काय बरं पाठवलं नामंजुरी करून की बाबा रे हे तुमचं सैन्याशी मिळतं जुळतं आहे आणि म्हणून तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही आहे. कारण त्यांनी पण आणखीन सांगितलं, ज्यावेळेस आपत्कालीन परिस्थिती निर्माण होईल किंवा टेररिस्ट अटॅक होईल त्यावेळेस सुरक्षा रक्षक कोणतं आणि सैन्य कोणतं ओळखायला. अहो, आमचे सुरक्षा रक्षकसुद्धा, मागेच एक मी व्हिडिओ बनवला आहे त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक एक सैनिक. ठीक आहे ना मित्रांनो, सैनिकांशी तुलना नाही आपण नाही करत आहे, बरोबर आहे की नाही? तुलना तर करायची नाही आहे ना सैनिकाशी, पण सैनिक ज्या पद्धतीने काम करतायत तद्वत आमचे सुरक्षा रक्षकसुद्धा काम करत नाही आहेत का हो? आस्थापनामध्ये कोरोना काळामध्ये खास करून जे काम केलं, सांगा ना मित्रांनो, करोडो अब्जोची प्रॉपर्टी, अब्जो करोडोचे म्हणजे त्याला ती व्हॅल्युएशनसुद्धा काही ठिकाणी मोजमाप नसेल अशी प्रॉपर्टी आमचा सुरक्षा रक्षक सांभाळतो, आज तागायत सांभाळतोय आणि त्यावेळेसुद्धा सांभाळलेली आहे. तिथल्या एम्प्लॉईची जीवितांचे रक्षण, मग बॉर्डरवरचे पण जीवितांचे रक्षण करण्याकरताच आहेत, मग इथेसुद्धा आस्थापनामध्ये सुरक्षा रक्षक काम करतात, जीवितांचे रक्षण करत नाही आहेत का? त्या ठिकाणी करतायत ना. मग सुरक्षा रक्षकसुद्धा इतक्या तत्परतेने काम करतोय. महिलांचं संरक्षण खास करून असतं, विशेष महिलांना एस्कॉटिंग संरक्षण हे सुरक्षा रक्षक करत असतात. मग इतकं छान काम करणारा सुरक्षा रक्षक आमचा हा सुद्धा सैनिक सुरक्षा रक्षक एक सैनिक. आणि आपल्या भारत देशामध्ये हर एक तरुण हा एक सैनिकच आहे, तसा आपला सुरक्षा रक्षकसुद्धा एक सैनिकच आहे, असंच त्याच्यामध्ये मी नमूद केलं होतं. सांगण्याचं तात्पर्य इतकाच आहे की मित्रांनो, आपल्या भोसले साहेबांनी कडक भाषेमध्ये ह्यावेळेस पत्र बनवलेलं आहे आणि त्याच्यावरती गृह डिपार्टमेंट असू देत, कामगार डिपार्टमेंट आपलं जे असू देत, त्यांना सर्वांना खडसावण्या सर्व काही गोष्टी विचारलेल्या आहेत की बाबा रे, आमच्या सुरक्षा रक्षकांनी, सुरक्षा रक्षक मंडळातल्या सुरक्षा रक्षक जवानांनी असं काय केलं आहे की आम्हाला मिळू नये हा युनिफॉर्म, आणि असा कोणता गुन्हा केला आहे आमच्या सुरक्षा रक्षकांनी की त्यांना या सर्व मिळून. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, ज्या गृह डिपार्टमेंटमध्ये महामंडळाचं जो सुरक्षा रक्षक बल म्हणून आहे त्यांना या सर्व काय दिलं जातं युनिफॉर्म, मग त्यांचा युनिफॉर्मसुद्धा आता भोसले साहेब म्हणतात की त्यांचा युनिफॉर्म आणि सुरक्षा रक्षक मंडळाचा युनिफॉर्म एकच युनिफॉर्म करा. मग सुरक्षा रक्षक मंडळाचा युनिफॉर्म आहे तो द्या त्यांना युनिफॉर्म, एकसारखाच युनिफॉर्म करा, चालेल का गृह खात्याला? नाही ना.
मग आत्ता सध्या परिस्थिती काय आहे? आत्ता सध्या परिस्थिती काय आहे? आत्ता सध्या परिस्थिती अशी आहे मित्रांनो, आपल्या जे कामगार विभागानं प्रधान सचिव मॅडम यांनी जो काय आपण जे सॅम्पल दिले होते, 5-6 सॅम्पल दिले होते, ते पुनश्च एक वेळ आपण गृह डिपार्टमेंटला ते पाठवलेले आहेत आणि गृह डिपार्टमेंटमधून अजून काही त्याचं उत्तर आलेलं नाही आहे. कदाचित लवकर उत्तर येईल की नाही माहिती नाही आहे. कारण याचं असं आहे की ज्या ज्या आमदार साहेबांनी पत्र दिलेले आहेत ते स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावे पत्र आहेत आणि त्या डिपार्टमेंटमध्ये पत्र गेलेले आहेत. त्या पत्राचा पाठपुरावा आता आपले सुरक्षा रक्षक करत आहेत. ज्या ज्या आमदार साहेबांनी पत्र पाठवलेले आहेत त्या त्या आमदार साहेबांना परत एक वेळ जाऊन भेटत आहेत आणि त्यांना विचारत आहेत की साहेब तुम्ही पत्र दिलं पण त्याचा पुढचा पाठपुरावा आपण फोन करा त्यांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, आणि विचारा, साहेब आपण हा जो काही सुरक्षा रक्षकाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा. कारण मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांची आस लागून राहिलेली आहे आणि आत्ता निवडणुका तोंडावरती आहेत, त्याच्या आधी ह्या सर्व काही गोष्टी झाल्या पाहिजेत. कारण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कित्येक असे सुरक्षा रक्षक आहेत की त्यांचा युनिफॉर्म आता त्यांना मिळायला हवा आहे, आत्तापर्यंत म्हणजे मिळाला नाही, इतक्या दिवस झाला. आता त्यांना शिलाई करून त्यांना परिधान करायचं आहे, काही लोकांचा खराब झाला असेल त्याला घ्यायचं आहे. आता ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी त्यांच्याही कानावरती गेले की तुमचा युनिफॉर्म बदलणार आहे, त्यामुळे त्यांनीही कपडा मागवणे किंवा इतर सर्व काही गोष्टी सध्या सगळं बंद आहे. सुरक्षा रक्षकांची सध्या थोडंसं ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं आहे. सुरक्षा रक्षकाला युनिफॉर्म कुठंतरी उपलब्ध करून त्याला ड्युटीवरती, कारण अचानक कुणाचा काय तर खराब झाला किंवा अन्य काय झाला तर त्याला परिधान करण्यासाठी युनिफॉर्म पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी अडचणी आता समोर समोर येत आहेत. म्हणूनच लवकरात लवकर निर्णय हा कामगार मंत्री महोदय आणि गृहमंत्री महोदय यांनी लवकरात लवकर हा घेतला पाहिजे. म्हणूनच आमदार साहेबांनी ज्यांना ज्यांनी पत्र केलेले आहेत त्यांनी पुनश्च आपल्या सुरक्षा रक्षकांनी त्यांच्याकडे जायचं आहे, त्यांना विचारायचं आहे की साहेब आपण हे पत्र दिलं, पत्र तिथेपर्यंत पोहोचलेलं आहे, आता त्याच्यावरती काय कारवाई करताय आणि त्या पत्रावरती आपली बैठक आयोजित करतायत की नाही करतायत याची थोडीशी आपण माहिती घेतली तर बरे होईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये या सर्व काही बाबी आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत. आपल्या परीनं प्रत्येकाच्या परीनं हा सर्व काही चाललेलाच आहे. तर या संदर्भामध्ये अधिकची माहिती आपण आपले सुरक्षा रक्षक आपल्या व्हॉट्सअपवरती देतच असतात की या ठिकाणी ही एजन्सी आहे, त्या ठिकाणी असं चाललेलं आहे, अशीही माहिती असते. परंतु अधुरी माहिती असते, पूर्णतः माहिती नसते. फक्त फोटो काढायचा आणि पाठवायचा असं होत नाही, पुरेपूर माहिती असते.
भोसले साहेबांनी पुरेपूर माहिती, त्या आस्थापनेचं नाव, त्या एजन्सीचं नाव, तिथले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, काय आहे, त्याची सर्व काही माहिती त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे. ते संपूर्ण आता माहिती आता पाठवलेली आहे. आता पाहूया गृह डिपार्टमेंट याच्यावरती काय कारवाई करतं की नाही करत आहे. बरोबर आहे की नाही मित्रांनो? आणि याची अधिकची माहिती आपण भोसले साहेबांच्याकडून नक्कीच घेणार आहोत, त्यांना आपण भेटणार आहोत. नसेल तर रविवारचा जो आपला दिवस असतो, ज्यावेळेस आपण लाईव्ह येतो त्या दिवशी लाईव्हमध्येच आपण त्यांना घेऊया, म्हणजे तुम्हालाही त्यांना प्रश्न विचारता येतील आणि लाईव्हमध्ये ते उत्तरही तुम्हाला मिळेल. कसंही जसं आपल्याला वेळ मिळेल त्या वेळेच्या याच्यामध्ये आपण त्यांना घेऊया आणि त्यांनाच विचारूया की साहेब आता इथून पुढची काय प्लॅन असेल किंवा काय करायला हवं, आता आणखीन याच्यामध्ये लवकरात लवकर सगळ्या गोष्टी घडण्यासाठी आपण काय मार्ग निवडला आहेत का? आपल्या आदेशाचे सर्वजण आता वाट पाहत आहेत. म्हणूनच मी सुद्धा साहेबांना विनंती करतो की साहेबांनी आपलं जे काही मत आहे ते लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती येऊन सर्व सुरक्षा रक्षकांना मार्गदर्शन करावं, माहिती द्यावी की इथून पुढं आपल्याला काय करायचं आहे. कारण सुरक्षा रक्षकांचा प्रश्न हा युनिफॉर्मचा जिव्हाळीचा प्रश्न आहे. आत्ता सध्या 24 तास सुरक्षा रक्षक तोच विचार करतोय, सगळेजण तेच विचार करत आहेत, कुठेही गेला तर तोच चर्चा आणि तीच सर्व काही गोष्टी चालू आहे. म्हणूनच हे लवकरात लवकर होणं जरुरी आहे आणि जरुरी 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 आहेच आणि हे होणारच आहे. थोडंसं आपल्याला थांबावं लागलं तर काही हरकत नाही, परंतु ते होणे हे आहे, नक्की हे होणं आहे, होईल. आपण अपेक्षा करूया की सर्व काही गोष्टीतून पुढे पुढे जशी जशी माहिती येत जाईल तसे तसे मी आपल्यापर्यंत माहिती पोहोचवत जाईन. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपला चॅनल पोहोचवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.